आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मालगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात दिरंगाई होत असल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांनी मिरज पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करत धारेवर धरलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर असलेले मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाईसाठी उपसरपंच तुषार खांडेकर यांनी पंचायत समितीसमोर सुरू केलेल्या ठिय्या आंदोलनास महादेव दबडे यांनी भेट दिली. उपसरपंच तुषार खांडेकर यांच्याशी चर्चा केली. तसेच गटविकास अधिकाऱ्यांचीही त्यांनी भेट घेऊन कारवाईबाबत चर्चा केली. महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीस गैरहजर राहणे ही बाब कारवाईसाठी पात्र आहे. पंधरा एप्रिल रोजी तक्रार दिली असताना प्रशासन कारवाईसाठी दोन महिन्याचा कालावधी लावत असेल तर पंचायत समितीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. प्रशासन ग्रामविकास अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहे का? यासह ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या चुकीच्या कारभारासह अनेक प्रश्नांचा भडीमार करत गटविकास अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. गटविकास अधिकारी डॉक्टर संध्या जगताप यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांवरील कारवाईबाबत चौकशी समितीच्या अहवालानंतर कारवाई करण्यात येणार असल्याचे दबडे यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, सचिन कांबळे, सुलेमान मुजावर, देशभूषण उपाध्ये, पिंटू नाईक, प्रदीप सावंत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाकडूनही दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईबाबत व पंचायत समितीच्या कारभाराची चौकशीची आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची भेट घेऊन मागणी करणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी सांगितलं.